श्री ज्ञानेश्वर महाराज देवस्थान श्री क्षेत्र आळे येथील वेद बोलवलेल्या रेडा समाधी यात्रा महोत्सव मोठ्या उत्साहात संपन्न झाला. यात्रा उत्सवानिमित्त चार दिवस विविध सांस्कृतिक व धार्मिक कार्यक्रम संपन्न झाले. यामध्ये अभिषेक, शासकीय महापूजा, भजन महोत्सव, पालखी सोहळा, हरिकीर्तन, महाप्रसाद वाटप, भारूड, दहीहंडी तसेच जंगी कुस्त्यांचा आखाडा संपन्न झाला. कुस्तीच्या आखाड्यात राज्यातून दीड हजार पेक्षा जास्त पैलवानांच्या कुस्त्या पार पडल्या. यात्रा उत्सवानिमित्त लाखो भाविकांनी समाधीच्या दर्शनाचा लाभ घेतला. यावेळी गावचे सरपंच प्रीतम काळे व आमदार अतुल बेनके यांच्या शुभ हस्ते समाधी मंदिरावर हेलिकॉप्टरद्वारे पुष्पवृष्टी करण्यात आली. पाहुयात आमचे विभागीय संपादक रामदास सांगळे यांचा हा ग्राउंड रिपोर्ट.
आळे देवस्थान अ, श्री क्षेत्र अ, रेडा समाधी देवस्थानची यात्रा आज संपन्न होत आहे. देवस्थानचे अध्यक्ष माझ्याबरोबर आहेत. काय सांगाल, अध अ, यात्रा कमिटीकडून आलेल्या भाविकांची कशी सोय करण्यात आली होती, कधी यात्रा सुरू झाली, अ, कशा पद्धतीने स्वरूप होतं, किती भाविक अंदाजे आले असतील?
या ठिकाणी चैत्रवद्य दशमी सोमवार पंचवीस तारखेपासून या ठिकाणी यात्रेला सुरुवात झाली. या ठिकाणी जवळपास दररोज एक लाख किंवा त्याहून अधिक भाविक या ठिकाणी दर्शन यात्रेच्या निमित्ताने या ठिकाणी येऊन गेले. या ठिकाणी यात्रा कमिटी असन, देवस्थानच्या वतीनं या ठिकाणी पार्किंग असन, शुद्ध पिण्याचं पाणी असन, आरोग्यासाठी सुविधा असतील किंवा पोलीस स्टेशनच्या सहाय्यानं जी संरक्षणाच्या दृष्टीने ज्या सोयीसुविधा असतील या सर्व या ठिकाणी येणाऱ्या भाविकांना गेल्या चार दिवस देण्यात येत आहेत.
दोन वर्ष यात्रा झाली नव्हती, यावर्षी कसं पाहता तुम्ही यात्रेकडे, कसं स्वरूप आहे?
नाही, निश्चितच गेले दोन वर्ष या ठिकाणी कोरोनाचा काळ असल्या कारणानं यात्रा झाली नाही, परंतु त्या मा मानाने यावर्षी भरपूर अशी यात्रा या ठिकाणी भरलेली आहे. दरवर्षी या पाठीमागे यात्रा भरायची त्याहीपेक्षा जास्तीची या ठिकाणी भाविक आणि यात्रेकरू या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आजूबाजूच्या तालुक्यातून, शेजारी आपल्या नगर जिल्हा आहे या ठिकाणाहून मोठ्या प्रमाणात भाविक या ठिकाणी दर्शनासाठी यात्रेसाठी येत आहेत.
अ, मंदिराचं कामसुद्धा भव्य दिव्य चालू आहे, कधी पूर्ण होईल, अ, काय परिस्थिती नाही?
सध्या मंदिराचं विनामंडपाचं काम नुकतंच चालू झालेलं आहे आणि बाजूचं काम एक दोन वर्षापासून चालू आहे. बाजूचं काम जवळपास आता नव्वद टक्के पूर्ण होत आलेलं आहे आणि विनामंडपाचं काम येत्या दोन तीन वर्षात दोन वर्षात नक्कीच पूर्ण होईल. या ठिकाणी या बाजूला पाठीमागं आपण पाहताय की फ्लेक्स आणि जे नियोजित बांधकाम आहे त्याचे फ्लेक्स या ठिकाणी लावलेले आहेत.
आणि त्या दृष्टीने नियोजन चालू आहे देवस्थानचं.
ही एक हगाम्याचा दिवस झाल्यानंतर आणि त्याच एकादशी बारस कालचीच, तर त्या दिवशी सकाळी भंडारा विभागाच्या वतीनं मोठं असं अन्नदान या ठिकाणी यात्रेतल्या सर्व भाविकांना असतं आणि तोही कार्यक्रम ते चांगल्या पद्धतीने साजरा करतात. आज त्रयोदशी यात्रेचा सांगतेचा दिवस, ह्या दिवशी सकाळी सुदामा गुरुवर्य सुदाम महाराज बनकर यांचं काल्याचं कीर्तन होतं आणि आमची सगळ्यांची इच्छा होती कलशारोहणापासून की आपण या ठिकाणी आपल्या मंदिरावर पुष्पवृष्टी करावी. त्या पद्धतीने आमच्या आळेगावचे सरपंच प्रीतम शेठ काळे यांच्या वाढदिवसानिमित्त आणि अतुल शेठ बेनके यांच्या शुभ हस्ते ह्या ठिकाणी तो कार्यक्रम बरोबर दही अंडी फुटत असताना ह्या ठिकाणी तोही पुष्पवृष्टीचा कार्यक्रम ह्या ठिकाणी संपन्न झाला. आणि आता या यात्रेची सांगता काल्याच्या कीर्तनाने झालेली असल्यामुळं आणि याच्यानंतर आता संपूर्ण गाव बैठक आमची परंपरेने वार्षिक गाव बैठक असती, त्या गाव बैठकीत विषय होऊन सगळ्या ह्या ठिकाणच्या परिसराचा विकास करण्याच्या दृष्टीने सर्व ग्रामस्थ त्याचा साकल्यानं विचार करतात. विशेष यावर्षीचं विशेष म्हणजे या ठिकाणी जे देणगी काउंटर करतात ते सगळे काउंटरवर आमचे रिटायर्ड शिक्षक मंडळी ही सगळी शिक्षक मंडळी त्या ठिकाणी काम करत असतात. आणि यावर्षी सगळ्यात चांगलं काम एम एस सी बीचे अधिकारी त्यांनी इथं गेले तीन दिवस कोणत्याही पद्धतीची लाईट जाणार नाही याची काळजी घेतली. पोलीस स्टाफनी विशेषतः दरवर्षी जे ब्लॉक व्हायचे रस्ते, तर यावर्षी त्यांनी चांगली सोय केल्यामुळं रस्तेसुद्धा चांगल्या पद्धतीने राहिले. पार्किंगचाही प्रॉब्लेम फारसा आलेला नाही. या ठिकाणी नाही म्हटलं तरी सालाबादप्रमाणे ही यात्रा भरत होती. गेले दोन वर्ष या करोनाच्या काळामुळे यात्रा भरली नाही. यावर्षी मोठ्या प्रमाणावर यात्रा भरेल. आजूबाजूच्या यात्रा पाहता आमच्या सगळ्यांचा अंदाज होता की ही यात्रा फार मोठ्या प्रमाणावर भरेल. त्या पद्धतीने नियोजन देवस्थान ट्रस्टनी आणि त्यांच्या सगळ्या ज्या काही कमिट्या होत्या त्या सगळ्या कमिट्यांनी योग्य पद्धतीने नियोजन केलं. मग पाणी असेल, लाईट असेल, सगळ्या वारकऱ्यांना भाविकांना सोयीसुविधा देता येतील अशा पद्धतीचं सगळं नियोजन करण्याचा प्रयत्न देवस्थान ट्रस्टने केला आणि एक चांगल्या पद्धतीची यात्रा भरण्यासाठी ह्या ठिकाणी ग्रामस्थांच्या देणगीतनं जे आम्ही जवळजवळ साडेसहा एकर क्षेत्र घेतलं त्या सगळ्या क्षेत्राची लेवल या ठिकाणी आमच्या परिसर विकासकडनं असणारी सगळी झाडी ह्या सगळ्या गोष्टी करत असताना त्याची लेवल असेल त्या पद्धतीने सगळं नियोजन केलं. आमच्या नाही म्हटलं तरी इथं पाण्याची व्यवस्था चांगल्या पद्धतीने आपण करू शकलो आणि एक चांगली सु चांगल्या पद्धतीची यात्रा भरवण्याचा प्रयत्न या ठिकाणी देवस्थाननी केला.
गेले तीन चार दिवस यात्रा होती, काय स्वरूप होतं नेमकं कार्यक्रमाचं? कोणकोणते?
पहिल्याच दिवशी या ठिकाणी भजन महोत्सव होता. पंडित आप्पासाहेब जळगावकर यांचे शिष्य, त्याचप्रमाणे वेगवेगळ्या महाराष्ट्रातले नामवंत भजन सम्राट मंडळी या ठिकाणी आली. पहिल्याच दिवशी त्यांनी या ठिकाणी भजन संध्येचा कार्यक्रम केला. त्यानंतर दुसऱ्या दिवशी एकादशी, एकादशीच्या दिवशी या ठिकाणी आपल्या तालुक्याचे तहसीलदार सबनीस साहेब यांच्या हस्ते या ठिकाणी पहाटेच महापूजा झाली. देवस्थानला पहिला क वर्ग दर्जात होता, आता ब वर्ग तीर्थक्षेत्राचा दर्जा मिळाल्यामुळं या ठिकाणी शासकीय महापूजा ही क वर्ग असल्यापासून होती आणि याही वर्षी सबनीस साहेबांच्या हस्ते ह्या ठिकाणी ती महापूजा संपन्न झाली.
अ, यात्रेची आज सांगता झालेली आपल्याला दिसून आहे. दोन वर्षाच्या कालावधीनंतर आज अ, हे यात्रा यावर्षी संपन्न झाली आणि लाखो भाविकांनी या यात्रेमध्ये दर्शन घेतलेलं आपल्याला दिसून येत आहे. रामदास सांगळे, आपलाआवाज, रेडा समाधी आळे.